एखादी व्यक्ती आपली निंदा करते हे आपल्याला समजलंय. कधी कधी आपण मानसिक त्रास करून घेतो. मग याचा अर्थ असा झाला ना, आपलं रिमोट कंट्रोल त्याच्या हातात आहे, त्याला तेच पाहिजे असतंय, आपण मानसिक त्रास करून घ्यावं. आपण कशाला मानसिक त्रास करून घ्यायचा? भुगतोयस तर भुग म्हणायचं आणि सोडून द्यायचं. आणि तुमच्याबद्दल कुणाजवळ काय बोललं आणि ती व्यक्ती तुम्हाला येऊन सांगितलं, तो एक व्यक्ती तुम्हाला येऊन सांगितली, ती काय तेवढं जेवढं बोललं तेवढं नाही सांगणार, त्याला मीठ मसाला लावून चांगलं फ्राय करून तुम्हाला येऊन सांगणार. त्याला सांगायचं, बाबा जेवढं ऐकलंयस ना तेवढंच सांग, आणि तुला माहिती आहे ना मी व्यक्ती कसा आहे, तू ऐकून काय घेतलंस? तू त्याला तिथंच उत्तर द्यायचं होतंस, तू माझ्यापर्यंत का आलास? यायचं नव्हतंस तू माझ्यापर्यंत. असं कधी कधी आपल्याला लागण्यासारखा मोबाईलवर स्टेटस पण ठेवतात, आपण ओळखून जातो हा स्टेटस आपल्यासाठी आहे. त्या स्टेटसचा आपल्याला त्रास करून नाही घ्यायचा, बघायचं आणि सोडून द्यायचं, कारण ह्यात आपला विजय आहे आणि त्याची हार आहे. आपण मानसिक त्रास करून घेतला तर त्याचा विजय आणि आपला हार होतोय. पण आपल्याला हारायचं नाही आणि कुणाच्या निंदेला घाबरायचं नाही. असे ठिकठिकाणी असे लोक आहेत निंदा करणारे. तुम्हाला आत्ताच एक ताजं ताजं उदाहरण मी सांगते. आमच्या शेजारी एक बाई आहे, तिच्या पोटात एवढी सुद्धा गोष्ट पचत नाही. तिच्याजवळ भले कोणी काय येऊन सांगितलं तर त्याला मीठ मसाला लावून त्याचं एकाच दोन करून सांगून पार होणार. भले तिला म्हटलं बाबा कुणाजवळ बोलू नको, हा नाही बोलणार म्हणणार आणि ते सांगून पार होणार. अशी आहे ती बाई. अशी लोक असतात, भरपूर असतात. आणि तिला भरपूर शेजारची लोक इग्नोर करतात, कारण ती तशीच आहे. तिला पहिल्यापासून लोक ओळखतात, ही बाई अशीच आहे, हिचं काय ऐकायचं नाही आणि हिच्या गोष्टीवर भरोसा करायचा नाही, असं बहुतेक लोक समजतात आणि पुढे जातात. असंच केलं पाहिजे. समोरचा आपल्याला काही येऊन सांगतोय तर त्याचं काही ऐकून आपल्याला मानसिक त्रास करून घेऊ नका. तर चुगली करतोय करू दे, लोक देवाला सोडत नाहीत वर समजायचं आपण काय चीज आहे. निंदा करतोय करू दे, उलट आपल्यासाठी चांगलं आहे. निंदाकरनाऱ्याची घरं शेजारी असावेत आणि ते आपल्यासाठी शेजारी घर आहे असं समजायचं, आपल्यासाठी भलं आहे समजायचं आणि आपण पुढे चालायचं आणि आपलं काम आपण करत राहायचं.